सांगली-मिरज-कुपवाड महापालिकेवर धीरज सूर्यवंशी व गजानन मगदूम यांचा बिनविरोध विजय. नूतन महापौर, उपमहापौरांचे शहरात जंगी स्वागत. सांगली-मिरज-कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सन दोन हजार सव्वीस पासूनच्या पहिल्या सत्रासाठी महापौर आणि उपमहापौर निवडीचा सोहळा आज अत्यंत उत्साहात पार पडला. यामध्ये महापौरपदी श्री धीरज चंद्रकांत सूर्यवंशी यांची तर उपमहापौरपदी श्री गजानन रामू मगदूम यांची बिनविरोध निवड झाल्याचे पीठासन अधिकारी यांनी घोषित केले. विभागीय आयुक्त पुणे यांच्या आदेशानुसार ही निवड प्रक्रिया पार पाडण्यासाठी आज मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मनपा मुख्यालयातील पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील सदर निवडणूक प्रक्रियेवेळी महापालिका आयुक्त श्री सत्यम गांधी आणि सर्व अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे अधिकृत व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले असून प्रशासनाने सर्व कायदेशीर तरतुदीचे पालन करून ही निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पाडली. नूतन महापौर आणि उपमहापौर यांचे आयुक्त, अधिकारी आणि सर्व सदस्यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. सांगली मिरज कुपवाड शहराच्या विकासाचा गाडा आता या नूतन पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अधिक वेगाने पुढे जाईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.